आज जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, अकोले तालुका आणि संगमनेर तालुक्यातील या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे अन्याय झाला म्हणून आज रस्त्यावर आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून 12 जानेवारीचं आंदोलन ठेवलंय. ज्या ज्यावेळी या महाराष्ट्रावरती अन्याय झाला, या जनतेवरती अन्याय झाला, या प्रजेवरती अन्याय झाला, त्या त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा
यानंतर सन्माननीय जालिंदर गागरे साहेब, आपणास विनंती आहे की आपण या पुणे नाशिक रेल्वे संदर्भात अगदी 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. आबळवाडीपासून तर अकोला तालुक्यापर्यंत आणि संगमनेर तालुक्याचा संपूर्ण पठारभाग यामध्ये सहभागी आहे. आपणा सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक आभार.
आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. माता जिजाऊंची जयंती आहे, स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, राष्ट्रीय युवा दिन आहे. अशा पवित्र दिनी खरं तर आपला संपूर्ण अकोले, संपूर्ण संगमनेर तालुका एकवटलेला आहे. निमित्त आहे की जी काही प्रस्तावित अशा प्रकारची रेल्वे लोहमार्ग आहे तो पुणे आणि नाशिक या ठिकाणी जात असताना आपल्या या पठार भागातून अकोले संगमनेर तालुक्यातून गेला पाहिजे, अशा प्रकारची मागणी करण्यासाठी आपण हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाच्या निमित्तानं अनेक मान्यवर मंडळी या तालुक्यातून उपस्थित आहेत. आमच्या माता भगिनी सुद्धा उपस्थित आहेत. उपस्थित सर्वांचं मनापासून विकास क्रांती सेनेच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो.
सन्माननीय सुहासजी वाळुंज, आपण आपल्या भावना या ठिकाणी या आंदोलनाच्या निमित्तानं व्यक्त करायच्या आहे.
आज या ठिकाणी विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून बोटा रेल्वे स्टेशन झालं पाहिजे ही प्रामुख्याने मागणी घेऊन विकास क्रांती सेनेच्या वतीने आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या आंदोलनासाठी पठार भागातील कोतुळपासून तर आभळवाडी आणि इकडे साकूरपासून तर आळेफाट्यापर्यंत सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. वास्तविक पाहता पहिल्या 2011 पासून 2021 पर्यंत रेल्वेचे जे सर्वे झाले, या सर्वामध्ये बोटा स्टेशन हे होतं. 2021 साली जो सर्वे झाला त्यामधून आपलं बोटा स्टेशन हे या ठिकाणी वगळलेलं आपल्याला दिसून येत आहे. 2011 जे सर्वे सुरू झाले त्या सर्वे या रोडच्या पूर्व बाजून झाले होते आणि त्या पूर्वेच्या बाजूच्या सर्वेमध्ये बोटा स्टेशन हे होत होतं आणि त्या पूर्वेचा जो सर्वे झाला होता त्याला GMRTची कुठली अडचण येत नव्हती. पश्चिमेच्या बाजून जे सर्वे झाले त्याला GMRTची या ठिकाणी अडचण दाखवली गेलेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी पठार भागातील जे काही जनार्दन आहेर असतील, किशोर शेटोके असतील, अजयजी फटांगरे असतील, गौरवजी डोंगरे असतील, आमचे पांडुसाहेब शेळके, संतोषराव विकास शेळके, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. हा प्रश्न आपल्या पठार भागाचा आहे. अकोले तालुक्यातील कोतुळ गटातील लोकांनी एकत्र आलं पाहिजे. आज हे आंदोलन होणार आहे, पण या आंदोलनानंतर पुढची जी काय आपल्याला भूमिका घ्यायची, पुढे हे आंदोलन कशा पद्धतीने न्यायचंय, रेल्वे ही होईलच, परंतु स्टेशन मोठं झालं पाहिजे, ही आपली प्रामुख्याने मागणी आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. शेवटी मी एवढं सांगतो, लहरों से डरकर नौका पार नहीं की जा सकती, लहरों से डरकर नौका.
अरे अभी नहीं सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे, मोठा राऊंड करा सगळेजण, मोठा राऊंड, सगळेजण मोठा राऊंड करा. आमदार साहेब मध्ये बसा. राऊंड थोडा मोठा करा, थोडं मागे सरका, मागे सरका, मागे सरका. मध्ये जागा राहू द्या, मध्ये मोठा मोठा स्पेस राहू द्या. कृपा करून सगळे खाली बसा. आहे सगळ्यांना
या ठिकाणी जे शेडनेट आहे ते न्यायचं नियोजन करायचंय. शेडनेट नाही.
खुर्च्या खुर्च्या आणा, खुर्च्या सुद्धा आणा, खुर्च्या. सुहासजी, ओके, सुहास वाळून खुर्च्या सुद्धा.
द्या ना, द्या. हे बघा, इकडच्या बाजूने बायपास केलंय. राजगड वॉशिंग सेंटरच्या बाजूने, तिकडच्या बाजूला शंभू फाउंडेशन, त्या ठिकाणी रस्ता बंद करायचा आहे.
गोट्यामध्ये रस्ता, गोट्यामध्ये गाड्या
जे बायपास करताय त्यांना पहिलं अडवायचं आहे. त्या बाजूने जाणाऱ्या सर्व गाड्या तुम्ही थांबवायच्या आहेत.
अरे कोण म्हणतंय
विनंती आहे की आपण पुढच्या रस्त्यावरती न्यायच्या. सचिन दादा काळे, राम शेळके, सर्वांना सर्वांना विनंती आहे की आपण पुढच्या रस्त्यावरती न्यायच्या आणि त्या ठिकाणी बसण्याची सोय करायची आहे.
शिवमुद्रा फाउंडेशन,
शिवमुद्रा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य याचे सर्व सहकारी या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आणि आता हे आंदोलन रस्त्यावरती केलेलं आहे. आम्ही सकाळपासून सांगत होतो आंदोलन रस्त्यावरती करावं लागेल आणि आता ती वेळ आलेली आहे. सर्वांना विनंती आहे की आपण पुढच्या रस्त्यावरती जायचं आहे. एकही गाडी या ठिकाणी.